होतो. ज्या ओवीचा गांभीर्य किंवा ज्या ओवीचं रहस्य जरी आपल्या लक्षात आलं तरी पुरे झालं, असं परमपावन मंगलमय स्वरूप ज्या ज्ञानोबारायांनी सांगितलं आहे. ज्ञानोबाराय बोलतात ज्ञानेश्वरीमध्ये, जव हे शरीर भावना सती, इंद्रिय विषय विसरती, सोहम भाव प्रतीती प्रकट हो. ज्ञानोबाराय खूप सुंदर बोलतात, जव हे शरीर भावना सती, इंद्रिय विषय विसरती, सोहम भाव प्रतीती प्रकट होय. भगवत स्वरूपाला जाणायचं असेल, भगवत तत्वाला जाणायचं असेल, ईश्वर तत्वाला जाणायचं असेल तर ही ओवी आपल्या जीवनामध्ये खूप महत्वाची आहे. मला माहिती आहे ही ओवी जरा कठीण आहे, समजण्याकरता ही कठीण आहे, जीवनामध्ये उतरवण्याकरता ही कठीण आहे, पण यदा कदाचित ही ओवी जीवनामध्ये उतरली की आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. इतकी परम पावन ओवी ज्ञानोबाराय तुम्हाला मला देतात. जव हे शरीर भावना असते, इंद्रिय विषय विसरती, सोहम भाव प्रतीती प्रकट होय. ते सोहम भाव म्हणजेच काय? सोहम भाव म्हणजेच जे वेद वाक्य आहे अहम ब्रह्मास्मी. सोहम भाव म्हणजेच काय? तत्प्रज्ञानम ब्रह्म. सोहम भाव म्हणजेच काय? तत्वमसी. या सगळ्या महावाक्याचं सार जर म्हटलं तर सोहम भाव. हे केव्हा प्राप्त होतं? माऊली सांगतात, जव हे शरीर भावना असते. जोपर्यंत तुमच्या माझ्या अंतकरणामध्ये शरीराचा भाव आहे, शरीर भाव याचा अर्थ देहाविषयी आपण आसक्त आहोत. शरीर भाव याचा अर्थ शेवटपर्यंत आपण फक्त देहाची किमया करतो. जो देहाची किमया करतो त्याला देवाची किमया कळत नाही. जो देवाची किमया जाणतो तो देहाची किमया करत नाही. म्हणून देह नाशिवंत आहे. देह आज न उद्या सुटणार आहे, देह आज न उद्या जाणार आहे. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. मग नाशिवंत देह जाणार आहे, ह्या देहाची देहासक्ती करू नका. भगवत प्राप्ती पाहिजे असेल, मनुष्य जन्म सफल करायचं असेल, लाख मोलाचा मनुष्य जन्म आहे तो तुम्हाला मला मिळाला, हा मजा करण्याकरता नाही. मनुष्य जन्म तुम्हाला मला मिळालेला आहे, मजा करण्याकरता नाही. मग मिळाला कशा करता? भगवत प्राप्ती करता, भगवंताच्या प्राप्ती करता, ईश्वराच्या अनुभूती करता हा देह मिळाला आहे. आणि प्रत्येक मनुष्याचं कर्तव्य हेच असलं पाहिजे की आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत भगवत प्राप्ती केली पाहिजे. आल्या जन्मामध्ये भगवत प्राप्ती हे अनिवार्य आहे. नाहीतर शास्त्र सांगतं, वैसे तो जिते हे किडे मकोडे, हॉटेल में खाते हे भजिया पकोडे, तसे जन्माला येतात, नको ते खातात, एक दिवस आयुष्य संपवून निघून जातात, महत्व नाही. जीवनाला कलाटणी द्यायची असेल तर जीवनामध्ये साधूंचा संग, संतांचा संग, नीट आहे का, पारमीर पारमार्थिकांचा संग हे आपल्या जीवनामध्ये खूप महत्वाचं आहे.
आयुष्यामध्ये ज्यांनी आपल्या जीवनाची राखरांगोळी केली, कोणी व्यसनाच्या अधीन जाऊन, कोणी नको ते भक्षण करून, नीट आहे का? भगवत प्राप्ती हवी आहे ना, भगवत प्राप्ती पाहिजे आहे ना, तर शास्त्रकार सांगतात पहिल्यांदा जवळ हे शरीर भाव नासते. शरीर भाव नासणे याचा अर्थ मी माझं हे अंतकरणातून निघून जाणे. कळलं का? मी आणि माझं. आणि हे तेव्हाच होऊ शकतं जेव्हा आपण सानिध्यात राहू संतांच्या. हे तेव्हाच होऊ शकतं जेव्हा आपण सानिध्यात राहू पारमार्थिकांच्या. हे तेव्हाच होऊ शकतं पोहोचलेल्या हस्तीच्या सानिध्यात जेव्हा आपण राहू तेव्हा कळेल. कारण त्या पोहोचलेल्या व्यक्तीपर्यंत जेव्हा आपण पोहोचतो त्यांचे जे परमाणू तुमच्या माझ्या अंतरंगात फिरतात तेव्हा मग कुठेतरी अनुभूती येते. मुझे मेरी मस्ती कहाँ लेके आई, सिवा मेरे अपने जहां कोई नाही, मुझे मेरी मस्ती कहाँ लेके आई. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सांगितलं की अलमस्त पिलाया प्याला प्याले में मन डोला, ती मस्ती. तुम्ही आम्ही ज्या मस्तीचा विचार करतो ती मस्ती वेगळी आहे, ती सस्ती नाही येत असते ती मस्ती. दहा पंधरा रुपयाची पोटात घातली की सहज येते ती मस्ती. कळलं का? ती वेगळी, तिचा आणि हिचा काही परस्पर संबंध नाही. हिची मस्ती ही मस्ती तर फक्त साधू संत घेतात. अरे क्या पीते हो प्याला आधी रात में उतर जाती है, भैया क्या पीते हो प्याला आधी रात में उतर जाती है, ऐसा पिओ प्याला सारी जिंदगी सुधर जाती है. ती मस्ती जी अर्ध्या रात्रीमध्ये उतरणार आहे त्या मस्तीत आपण काही नाही. सकाळी दहा सहा वाजतापासून निघाला मनुष्य, सायंकाळी सहापर्यंत पिते, रात्री दहापर्यंत पिते, दहा अकरा वाजता झोप लागते, बरोबर बारा साडेबाराला पॅन्टात मुतते, दुसरं काहीच करत नाही. कळलं का? बस झाली, उतरली त्या अर्ध्या रात्री. पण ही जी मस्ती आहे ही एकदा चढतच नाही, ध्यानात ठेवा, चढतच नाही. आणि एकदा चढली ना हा शेवटच्या श्वासापर्यंत उतरत नाही. ती ती पारमार्थिक मस्ती आहे, ध्यानात ठेवा.
ब्रह्मरस घे काळा, ब्रह्मरस घे काळा, ब्रह्मरस घे काळा, ब्रह्मरस घे काळा, ओ ब्रह्मरस घे काळा, तेने पीडा निवारेल, तेने पीडा निवारेल.
निवारेल ओ ब्रह्मरस घेई काळा, ब्रह्मरस घेई काळा, ब्रह्मरस घेई काळा, घेई काळा, घेई काळा.
वा, ब्रह्मरस घेई काढा तेने पीडा वारेल. आहा, ब्रह्मरस रसो वैसा. आहा, गोपीगीतातलं चिंतन आहे. ते रस पाहिजे असेल तर इकडे या, सत्संगात या, संतांच्या सानिध्यात या, पारमार्थिकांच्या सानिध्यात या, निश्चितच त्या ब्रह्मरसापर्यंत पोहोचू. एरवी शक्य नाही. ब्रह्मरस तिथूनच निर्माण होतं भगवंताच्या कथेतून, ब्रह्मरस तिथून निर्माण होतं भगवंताच्या सेवेतून, ब्रह्मरस तिथून निर्माण होतं भगवतीच्या कृपेतून. मा भगवती जगतजननीची कृपा हवी आहे, भगवंताची कृपा हवी आहे, भगवत भगवतीची प्राप्ती व्हावी, मा भगवतीची प्राप्ती व्हावी असं वाटत असेल तर ब्रह्मरस घेई काढा. का ब्रह्मरसापर्यंत पोहोचायचं असेल तर पहिल्यांदा भगवंताचं स्मरण करा, भगवतीचं चिंतन करा. निश्चितच एक दिवस त्या ब्रह्मरसापर्यंत पोहोचू, त्या सतरावीच्या कळेपर्यंत पोहोचू. पण ते भावना निर्माण तिथून होतं, कथेतून. सांगू, एकदा जर का भगवंताचं गुणानुवादन गोड वाटायला लागलं ना, मग बाकी जगला जगतातलं सगळं सगळं सुख फिकं वाटतं. ज्याला ईश्वर तत्व गोड वाटायला लागलं मग बाकी त्याला सर्व सर्व फिकं वाटतं, त्याच्या पुढे काहीच नाही. कळलं का? गोपिका गोपीगीतामध्ये म्हणतात, भगवंताला सांगतात, कन्हैया अरे तू आम्हाला सोडून गेलास. कधी? जेव्हा रासलीला करत असताना गुप्त होतात त्यावेळेला गोपिका विरहगीत गातात, त्याला गोपीगीत म्हणतात. आणि त्या गोपीगीतामध्ये गोपी भगवंताला उद्देशून सांगतायत, कन्हैया आमची अवस्था अशी झाली, किती प्रेम दिलंस रे, किती प्रेम दिलंस, पण एकाएकी तू सोडून गेलास. हे लाला, हे कन्हैया, आता आमची अवस्था अशी झाली आहे, एक तर आम्ही जगूही शकत नाही आणि मरूही शकत नाही. साधकांनी विचारलं म्हणे असं का जगू शकत नाही मरत नाही असं का? कन्हैया मरत ह्यासाठी नाही, आत्महत्या केल्याने काय पाप लागतं ते कळलं, आणि मरावं म्हटलं तर तुझी कथा आम्हाला मरू देत नाही ना, म्हणून मरत नाही. तव कथामृतम तप्त जीवनम कविभिरीहितं कल्मषापहं तव अमृतम तप्त जीवनम कविभिरीडितं कल्मषापहम्. एक नाही, तव कथामृतम तप्त जीवनम कविभिरीडितम कल्मषापहम. तुझी कथा कथामृतम, तुझी कथा कथामृत आहे आणि ज्यांनी कथामृताचं पान केलं आहे तो पुन्हा मरू शकत नाही. आम्ही तुझ्या कथेचं पान केलं त्यामुळे मरू शकत नाही. नंबर दोन, आत्महत्या करू शकत नाही. कन्हैया, अशा विरहामध्ये तू सोडून गेलाय. मला सांगायचं हे होतं, जो ब्रह्मरसापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो ह्या गोपिका सगळ्या भगवंतापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतायत. नव्हे, कोण त्या गोपिका? त्या गोपिका त्याच आहे, त्या जान वेद गर्भीच्या श्रुती, श्रुती रूपे नव्हे मत प्राप्ती. अरे त्या सगळ्या गोपिका श्रुती होत्या, वेदांच्या रुचा होत्या. श्रुती रूपाने भगवत प्राप्ती होत नाही म्हणून त्या सगळ्या गोपिका बनल्या होत्या. ऐका माई बाप, मनुष्य जन्म बार बार मिळत नाही, एकदा मिळालेला आहे. एक वेळा नाही हजार वेळा विचार करा. या मनुष्य देहाला व्यर्थ गमावू नका. या मनुष्य देहाला शरीराचे जिभीचे चोचले पुरवत वाया जाऊ देऊ नका. अरे एखाद्या वेळेला तरी घरामध्ये बसा, दहा वीस मिनिटाचं चिंतन करा, स्वतःला विचारा, मी कोण आहे, मी कोण आहे, कशा करता आलो? फक्त जन्माला यायचं, काम करायचं, मरायचं, एक दिवस इथून निघून जायचं ना. तुम्ही आम्ही या ठिकाणी आलोय फक्त संसार साध्य करण्या साध्य करण्याकरता नाही. तुम्ही आम्ही या ठिकाणी आलो फक्त या माईक पदार्थामध्ये लिप्त होण्याकरता नाही, बल्कि या संसारात राहून सुद्धा भगवत प्राप्ती करण्याकरता आलो.
मी कोणेचा करावा विचार, मी कोणेचा करावा विचार, मी कोणेचा करावा विचार, मी कोणेचा करावा विचार. म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा, म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा. रे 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 म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा, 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 निवृत्तीचा. मी कोणाचा करावा विचार, मी कोण ऐसा करावा विचार, मी कोण ऐसा करावा विचार, करावा विचार, करावा विचार.
आहा, मी कोण ऐसा करावा विचार, म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा. ऐका, माझं बोलणं कळत असेल. मी कोण? आई, एखाद्या वेळेला पंधरा मिनिट घरात बसा. सगळे शेतात गेले, ऑफिसला गेले, कुठे जे जे आपल्या कामाला गेले, एकट्यात बसा किंवा रात्री सगळे झोपल्यावर बसा. माझ्याकडे पहा, एकटेच बसायचं, डोळे मिटायचं, अंतर्मुख व्हायचं आणि स्वतःला विचारायचं, मी कोण? जन्माला आल्याबरोबर तुम्हाला मला काही नाव होतं? काही नाव होतं? नाव तर कोणीतरी नंतर पाडलंय, कोणी ब्राह्मणानी, जोशींनी वगैरे वगैरे. पहिल्यांदा तर तुम्ही देहाचा गोळाच होते होते ना? तुम्ही मी पहिल्यांदा देहाचा गोळा म्हणजे एक मासाचा गोळाच आहे, त्याला नाव तर नंतर कोणीतरी ठेवलं आहे, कळलं का? ते जे नाव तुम्हाला शांताबाई, गंगाबाई, सुलोचनाबाई, फलानीबाई, डिकानीबाई, बाबुराव, नागोराव, छबुराव वगैरे, माधवराव, हे हे कोणीतरी नाव ठेवलेले आहेत, तुमचे नाव नाही. ते नाव कोणाचे? देहाचे का तुमचे? मी बोलतोय ते कळतं? जरा हायडोस होतंय वाटतं, औषध पॉवरफुल आहे ते, समजून घ्या फक्त. ते नाव तुमचं का देहाचं? ते नाव देहाचं. म्हणून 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 माऊली विचारतात, मी कोण ऐसा करावा विचार. मी कोण आहे? मी तो हा विचार विवेके शोधावा. मी आणि तू कोण आहे हे शोधलं पाहिजे. मी कोण हे विचारा, अंतरंगामध्ये विचारत जा, विचारत जा, तुमच्या समोर भावना येत जातील. ओहो, मी मी कोण आहे? कल्पना आपणच करायची. मी डोळे आहे. अच्छा, डोळे तुम्ही आहे तर तुमचे डोळे गेले का? मोतिया बिंदू झालाय, काच बिंदू झाला. मी कान आहे, कान आहे तर बहिरे का झाले? कान मी आहे तर कान बहिरे का? मी हात आहे, ऍक्सिडेंट होतो एखाद्या वेळेला, डॉक्टर म्हणतात इथून काढावं लागतं. बरं, इथून काढलं. हात तुमचा आहे तो सोडून का गेला? पाय तुमचा आहे तो सोडून का गेला? एका दिवशी मग लक्षात येईल, नाही नाही मी देह आहे, देह आहे. एक दिवस देह सुद्धा सुटतो. बोलणं कळतंय? एक दिवस देह सुद्धा निघून जातो, मग राहणारा कोण आहे? हा, कळत नसेल तर अजून सोपं सांगतो. कोणीतरी मेलं की सगळेजण जवळ बसून रडतात, हाय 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 सगळ्यांचं, अरे बाबा आमका गेला, तमका गेला, गेला गेला कोण? गेलेला तर त्यांच्या समोरच पडलंय, त्याच्या अंगावर पडू पडून रडतात ते. ते म्हणतात ना, आमका आमकाजी गेला, पण त्याच्याच अंगावर पडून रडतय. गेला कशाला? तुमच्या जवळच आहे की तो. ज्याच्यासाठी तुम्ही रडताय तो तिथंच पडलाय, पण त्याच्यातला कोणीतरी गेलाय. ऐका, त्याच्यातला जो निघून गेलाय त्याची प्राप्ती करायची असेल तर सत्संगाशिवाय प्राप्ती नाही आहे, साधूशिवाय प्राप्त नाही, संतांशिवाय प्राप्ती नाही, पारमार्थिकाशिवाय प्राप्त नाही. जो याच्यामध्ये वास करतोय एकदा त्याची ओळख करा. एक बोला, आयुष्यभर आपण फक्त देहाची ओळख देतो, आयुष्यभर आपण शरीराची ओळख देतो, पण जो आतमध्ये बसलाय त्याची ओळखच करत नाही. आणि त्याची ओळख करत नाही म्हणून गोंधळ आहे. त्याची ओळख केली मुक्त झाला, आणि त्याची ओळख नाही केली बद्ध झाला. मुक्त होता परिबद्ध झाला जीव, घेऊन या छंद माझे माझे. मूळचा विषय तुमचा मुक्तच आहे, परंतु आपण ह्या गोंधळामध्ये मायेमध्ये फसल्यानंतर परिणाम हा झालाय, आम्ही त्या तत्वाला जाणत नाही, परिपूर्ण सुखापर्यंत पोहोचत नाही. भाग्य आहे तुमचं, गावाचं भाग्य आहे, पंचक्रोशीचं भाग्य आहे. आईंच्या सानिध्यामध्ये, माईंच्या सानिध्यामध्ये यत्किंचित तरी परमार्थाचा ओघ आपल्या जीवनात प्रारंभ होऊ शकतो. नीट आहे का? आणि सहजतेने आले गेले, नडलेले आणलेले दुःख हरण करायची ताकद मा भगवतीच्या कृपेने त्यांच्या सानिध्यामध्ये आहे. नीट आहे का? जर मग एवढा मोठा प्रसंग तुम्हाला आम्हाला प्राप्त होतो, पण होतं काय, कधी कधी असं होत असतं, ह्या सगळ्या गोष्टी कळतात पण वळत नाही. काही वेळेला वळतं पण कळत नाही, काही वेळेला कळतं पण मिळत नाही. गोंधळ आहे समाजाचा. हा, इतकी सुंदर अवस्था, इतकी सुंदर मुभा, नाना प्रकारचे संकट हरण करण्याची ताकद मा भगवतीने त्यांच्याकडे दिली आहे. ती हरण पण करून शक करू शकते. त्यासाठी भाव पाहिजे, विश्वास पाहिजे, हा श्रद्धा पाहिजे, त्याशिवाय काम जमत नाही. माई बाप. हा, आणि एक सांगू, भगवान जितके भोळे आहे ना, हा भगवान जितके भोळे आहे तितकीच भोळी मा भगवती आहे. नीट आहे का? तितकीच भोळी मा भगवती दुर्गा आहे, तितकीच भोळी मा भगवती जगज्जननी आहे, तितकीच भोळी दुर्पत माया आहे. नीट आहे का? हा, सहज प्रसन्न होणारा देव जसा भोलेनाथ ना, तसं सहज प्रसन्न होणारी मा भगवती जगज्जननी जगदंबिका सहज पावते. सहज काहीही कलस्ती करावं लागत नाही, काहीही मेहनत करावं लागत नाही, सहज प्रसन्न होते. फक्त भाव पाहिजे. भाव निर्मळ झाला, अंतकरण शुद्ध झालं की भगवतीला प्रगट व्हायला वेळ लागत नाही. आणि एकदा ती प्रगट, तिला जर एकदा प्रगट करायचं जर झालं तर शास्त्रकार सांगतात, अंतकरण निर्मळ करा, मन निर्मळ करा, तन निर्मळ करा, देह पवित्र करा. आणि ते तेव्हाच होऊ शकतं जेव्हा आपण सत्संग करतो. नाही नाही का? सत्संगाची मुभा तुमच्या माझ्या जीवनात असली पाहिजे. सत्संग, प्रवचन, कीर्तन, भजन हे कशा करताय? टाइमपास करण्याकरता नाही, तर भजन, कीर्तन, प्रवचन हे तुमचा माझा टाइम खास करण्याकरता आहे, टाइमपास करण्याकरता नाही. आम्ही टाइमपास करण्याच्या मागे लागलेलो आहोत. टाइमपास करायची कोणालाच पडलेली नाही. करायचं असेल तर करू काय? महाराज एक सुंदर भारुडी भजन म्हणतात, हातपर भाव से.